शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण अशा एका महिलेच्या फार्मवर आलेलो आहोत की ज्या महिलेनं दोन गायीपासून सुरुवात करून आज त्या महिलेचे तीस गायीच्या गोठ्यापर्यंत प्रगती झालेली दिसून येत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुण्याला जॉब करून करत असताना लॉकडाऊनच्या अगोदर गावाकडे आल्यानंतर हे सगळं पसारा त्यांनी तयार केलेला आहे. आज आपण अशा एका उद्योजक म्हणू शकतो की अशा उद्योजक महिलेच्या आज आपण हे करणार आहोत. नमस्कार, आपली ओळख करून द्या अगोदर.
नमस्कार. माझं नाव अनिता साईश्वर बाराते, गाव पानगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आता एक मला एक सांगा, आता सरासरी महिला ह्या शेण काढणं किंवा काय करणं ह्या गोष्टीमध्ये येत नाहीत, तुम्ही ह्याच्यात कसं काय आला?
कसं सर, शेतकरी शेतकऱ्यांना स्वतः काहीतरी इमेज तयार करण्यासाठी ते करायलाच पाहिजे आणि शेतीपूरक व्यवसाय हा, त्याच्यामुळं.
नाही नाही बरोबर आहे, पण आजकाल बरं आपण जर बघत राहिलो तर महिला शेण काढायच्या राडीत पडतच नाही. ती तुमचं तुम्ही बघा म्हणते आम्हाला काय सांगू नका. तुम्ही कसं काय शेणामध्ये आला ह्याच्यात?
नाही, आता पण आपल्या मिस्टरांसोबत.
अच्छा, ओके. म्हणजे खांद्याला खांदा लावून काम केल्यानंतरच शेतीमध्ये यशस्वी होऊ शकतं एक असं होतं. आता मला एक सांगा, याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच जणांचा एक असा ग्रह असतो की दुधाचा धंदा परवडत नाही किंवा दुधाचं हे केलं तर फक्त शेण मागं उरतंय, मग ह्याला छेद देत तुम्ही हा मुक्त संचार गोठा केला. आज एकही गाई कुठं बांधलेली दिसत नाही, परंतु सावलीला बसलेले आहेत. पलीकडे गेलं तर सगळं शेण पडलेलं आहे, इकडे गेलं तर शेण पडलेलं आहे. आणि हे दोन तीन कंपार्टमेंट दिसतात तुम्हाला, इकडे वेगळं दिसतंय, तिकडे वेगळं दिसतंय, ह्या बाजूला वेगळंच आहे. तर हे कसं नियोजन आहे थोडं थोडक्यात सांगा की.
कसं या साईडला आता ह्या दुधावाल्या गाई आहेत, या साईडला गाभण गाई आहेत जवळ आलेल्या, आणि त्या पलीकडल्या साईडला जे आहे ते गोट्यातून निर्माण झालेले कारवडी आहेत.
अच्छा, अच्छा, हा, म्हणजे घरच्याच कारवडी आहेत?
हो, घरच्याच कारवडी आहेत. त्या कारवडी म्हणजे एक वर्षापासून अडीच वर्षापर्यंतच्या कारवडी आहेत आणि इथं एक ते सहा महिन्यापर्यंतच्या कारवडी आहेत.
अच्छा, ओके. सहा महिन्याचे कारवडी.
हो, असं चार पार्टिशन आपण केलेले.
आता आम्ही येताना बघितलं तुमच्या इकडे यायला रस्ता नाही, रस्त्याची सुविधा नाही. पावसाळ्यामध्ये तुम्ही दुधाचं कसं काय करता, नेमकं कशा पद्धतीनं हे करता?
तर आम्ही दुधाच पावसाळ्यामध्ये स्वतः खवा तयार करतो.
अच्छा, ओके.
आणि कसं आहे, दूध दुधाची क्वांटिटी जास्त राहते आणि खव्याची क्वांटिटी कमी राहते, मग ते चिखलामध्ये घेऊन जाताना थोडंसं सोपं जातं.
हां, अच्छा. आणि हे आता जवळपास तीस गायी आहेत, त्या ह्या गायीच्या चाऱ्याचं नियोजन कसं करताय तुम्ही?
चाऱ्याचं नियोजन जर म्हटलं तर आम्ही शेतामध्ये तीन एकर नेपियर केलेलं आहे, एक एकर मका करतो प्रत्येक ह्याच्यामध्ये असं टप्प्याटप्प्याने, आणि ऊस केलेला आहे अर्धा एकर.
अच्छा, टप्प्याटप्प्याने. हा, अच्छा, बरं. त्या मक्याचा मुरघास बनवता का विकत घेता, काय करता?
मुरघास बनवतो आम्ही.
बनवता.
हो.
जरा थोडंसं मुरघास कसा बनवता ह्याच्याबद्दल थोडं सांगता येईल?
हो सांग. मुरघास जे आहे का तो आम्ही काय करतो, सुरुवातीला केलता बॅगमध्येच केला होता, पण बॅगला खर्च जास्त येतो म्हणून खड्ड्यामध्ये नंतर करायचं ठरवलं.
अच्छा, ओके, हां.
आणि खड्ड्यामध्ये केल्याच्या नंतर क्वांटिटी पण जास्त होते आणि खर्च कमी येतो.
आता हे झालं म्हणजे समजा तुम्ही आता चाऱ्याचं नियोजन सांगितलं, परंतु बऱ्याच वेळेस असं एखाद्या म्हणजे जे काही पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचं म्हणणं असं असतं की गाईला एका वेळेला ओला चारा दिला पाहिजे, दुसऱ्या वेळेला किमान दिवसातून एक चारा ही कोरडा गेला पाहिजे, त्यावेळेस त्याची पचनसंस्था व्यवस्थित राहून दूध उत्पादनात वाढ होते.
हं. हं. हो.
त्याचं कसं करता तुम्ही?
सर आपल्याला कसं आहे, बारा एकर जमीन आहे, त्याच्यामध्ये तीन एकर आम्ही नेपियर केलेला आहे, एक एकर ऊस आहे, एक एकर मका आहे आणि पाच एकर अ, ज्वारी आहे.
अच्छा. हं. हं. ज्वारी, ओके. म्हणजे कडबा पण तुमच्याकडे आहे.
हं. कडबा पण आहे.
बरं, ही व्यवसाय करत असताना तुम्हाला मदत कोणाकोणाची लागते किंवा कोण कोण तुम्हाला सहकार्य करतं?
हं. माझ्या घरातलेच मदत करतात मला.
सगळे?
हो, माझे दीर, जाऊ आणि मालक.
अच्छा. अं, हे ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आर्थिक नफा तोट्याचा कुठंतरी आपण ताळमेळ लावला गेला पाहिजे, त्याचा आजपर्यंत लावला का?
हो. हो.
किंवा असं कधी झालं का की दुधाचे भाव पडलेत आणि तुम्हाला नुकसान झालं किंवा तुम्हाला बंद करायची वेळ आली, असं कधी झालं का काही?
नाही, तसं कधीच झालं नाही. बंद करायची वेळ कधीच आली नाही.
हं.
त्या दुधाचे भाव ज्यावेळेस पडले त्यावेळेस पण आमच्या गायी कधी आजारी पडत नव्हत्या जास्त, त्याच्यामुळं ती, ती खर्च कमी होत होता.
अच्छा. अच्छा, म्हणजे
आणि नंतर आमचा चारा तर घरचाच होता, जे काय असेल ते शेणावर तर फायदाच होत होता असं, त्याच्यामुळं कधी बंद करायची मनात पण इच्छा आली नाही.
हां. अच्छा, हां. म्हणजे अच्छा. बरं, एक असं ताळमेळ जर काढला तुम्ही तर एक महिना तुम्हाला कितीपर्यंत तुम्हाला निव्वळ नफा मिळतो असं काही काढलंय का कधी काही?
हं. हो, काढलं.
किती मिळतो तुम्हाला नफा?
तर आता ह्या तीस गायीमध्ये आमचा महिन्याला कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपये नफा राहतो.
निव्वळ नफा.
निव्वळ नफा.
आणि ह्याचं खुराकाचं कसं करता? खुराक्याला जे देतात खुराकाचं कसं करता तुम्ही?
हं. खुराक आता एका गाईला आम्ही रो- रोज दोन किलो खुराक देतो, जास्त देत नाही आणि कमी पण देत नाही.
अच्छा, ओके. हां. म्हणजे दुधाच्या गाईला दोन किलो आणि भाकड गाईला कारवडीला काही?
हो. एक किलो. हो, कारोडीला पण असतो, अर्धा अर्धा किलो एका गाई कारोडीला असतो.
अच्छा. मग हे सगळं नियो सगळा खर्च वजा जाऊन तुम्हाला एक चाळीस पन्नास हजार रुपये तुम्हाला महिन्याला निव्वळ नफा राहतो.
हो.
आणि दुधाच्या उत्पादनातून आणि खव्याच्या उत्पादनातून असा जर आपण जर काढला तर तुम्हाला निव्वळ नफा कुठल्या खव्यामध्ये राहतो की याच्यामध्ये राहतो, दुधामध्ये राहतो?
खव्यामध्येच राहतो ना.
हां. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कुठल्याही आपल्या उत्पादित प पदार्थाला ज्यावेळेस प्रक्रिया केल्यानंतरच त्याला खरा बाजारभाव चांगला मिळतो आणि दोन पैसे शिल्लक राहतात.
स्वतः प्रक्रिया केली तर हम्म. शिल्लक.
शेतकरी बंधूंनो, आज आपण बघू शकतो की एक महिला जर मनात आणलं तर काय करू शकते. आज आपण इथं की दोन गायीवरून केलेल्या चालू केलेल्या व्यवसायाचं रूपांतर आज तीस गायीमध्ये गेलेलं आहे. तिकडे अजून पाच सहा कारवडे दिसत आहेत, म्हणजे ते पण त्या अजून काही दिवसानंतर ह्या गोठ्यामध्ये येणारच आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोठ्याची सिस्टीम जी आहे त्यात बाहेर गेलं तर एवढं ऊन आहे, जवळपास आज सदोतीस ते चाळीस डिग्री टेम्परेचर आहे, परंतु इथं गोठ्यामध्ये कसलंही टेम्परेचर जाणवत नाही आणि रेग्युलर असल्यामुळं त्या गायींना पण टेम्परेचरचा त्रास होत नाही. जर अशा पद्धतीनं गोठ्याची व्यवस्था केली आणि चाऱ्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर मला असं वाटत नाही की दुधाचा धंदा तोट्यात येतो किंवा त्यापासून दोन पैसे आपल्याला मिळत नाहीत. तर शेतकरी बंधूंना अशी विनंती आहे की जर गायीची काळजी जर व्यवस्थित चांगल्या रीतीने घेतली तर शंभर टक्के आपल्याला दोन पैसे मिळतातच आणि त्यातून आपल्या कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावायला मदत होईल. धन्यवाद.